Smart Ahmednagar News.
साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खर्डा येथे भव्य मिरवणूक संपन्न. साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक खर्डा नगरीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवफुले शाहू आंबेडकर साठे चळवळीतील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐतिहासिक खर्डा शहरातील साठेनगर येथून या भव्य दिव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला स्मारक समितीचे अध्यक्ष विलास नाना जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच ऐतिहासिक किल्ला मैदान येथून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. भव्य मिरवणूक संपूर्ण खर्डा गावच्या प्रमुख गल्लीतून काढण्यात आली. यावेळी जुनी ग्रामपंचायत समोरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक असलेल्या फलकाला सरपंच संजीवनीताई पाटील, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ माने, पुणे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते युवराजभाऊ वालेकर यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. भव्य दिव्य जयंती मिरवणुकीत जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गणेशभाऊ जाधव, आझाद क्रांती सेनेचे आष्टी तालुका अध्यक्ष संदीप वालेकर, मार्केट कमिटीचे संचालक वैजनाथ पाटील, खर्डा ग्रामपंचायतचे सदस्य राजू मोरे, प्रकाश गोलेकर, दीपक जावळे, पत्रकार बाळासाहेब शिंदे, पत्रकार रिजवान बागवान, ओम तानाजी पवळे, किरण पौडमल, बबन वस्ताद मदने, भभीषण चौघुले, रशीद बागवान, शकूरभाई शेख, दादा मोरे, सलमान पठाण, किरण जाधव, लखन जाधव, सचिन जाधव, निलेश मोरे, शंकर गायकवाड, समाधान जाधव, किशोर जावळे, सचिन पगारे, अक्षय डाडर, रोहित डाडर, लाल्या मोरे, किरण गायकवाड, अतीश जाधव, कृष्णा डाकले, चैतन गायकवाड, ओम डाडर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने सामील झाल्या होत्या. यावेळी जयंती उत्सव समितीच्या वतीने अन्नदान करण्यात आले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश भाऊ जाधव व पत्रकार रिजवान बागवान यांनी जयंती मिरवणूक शांततेत संपन्न झाल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी खर्डा पोलिसांनी विशेष सहकार्य केले. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.